G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली कृष्णा राऊतच्या शिक्षणाची जबाबदारी. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज येथील शेतमजुरांना घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा मुलगा कृष्णा राऊत याच्या शिक्षणाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे शुक्रवारी दिनांक 4 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजता ही दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेत वसमत तालुक्यातील गुंज, तालुका आसेगाव येथील 9 महिला व एक पुरुष शेतमजूर आलेगाव शिवारातील शेत गट क्रमांक 201 मध्ये शेती कामासाठी जात होते. सदरील शेताजवळ आले असता पाण्याने भरलेल्या विहिरीत हे शेतमजूर ट्रॅक्टरसह पडल्यामुळे त्यातील 7 महिलांचा मृत्यू झाला. त्यातील एका मयत महिलेचा मुलगा कृष्णा तुकाराम राऊत याचा समाज माध्यमांवरील व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहिला असता त्यांनी व्हिडिओची तात्काळ दखल घेतली. त्या व्हिडिओमधील लहान मुलाची वेदना व भावना समजून घेत मुख्यमंत्र्यांनी कृष्णाच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी स्वतः घेत असल्याचं जाहीर केलंय. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.